तर हाय मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. I hope तुम्ही सगळी म- बरे असताल. तर तुम्हाला एक खुशखबरी मी सांगणार आहे. मी हरिपाठ वाचायला चालू केलंय.
खुशखबरी सांग.
तो का काकी तरी तर हसून हसून काकीचा.
आता तू खुशखबरी म्हण. काकाला विचारते खुशखबरी.
बरं का, सकाळ सारखं स्वभाव
ते म्हणतात वाचा नाही तर नका वाचू.
<laughs>
काय बी नाही.
ठेव तिकडे ती बॅग.
तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा माझी हेअरस्टाईल कशी आहे, चांगली आहे का काकांसारखी? <laughs> हा दिसतोय ना.
अरे मागचा कॅमेरा केलाय ना.
हाय चेंज करा येते ना. आहे तर आजी चूल पेटवती पाऊसमध्ये. आजी आता तू जादू करणार आहे का काय?
पाऊस नाही अजून आला, टिपकाय लागलाय आता.
हा तर आजी हे तर चूल पेटवते. चूल पेटवून काय करणार आहे?
चूल पेटवून चपात्या करायच्या.
होय.
हम्म.
आजी चपाती नका करू, आज तू भाकरी कर.
भाकरी करायची का?
माझा भाऊ
हा, भाकरी खायला लागली.
थोडं गप्पच गप्पा
भाकरी लय भारी होती, पण चपाती नाही लय भारी होती.
होय,
वा कसा बोलतोय.
हा,
चपाती करू. तु तुझ्या पुरती
लाजला लाजला.
चपाती भाकरी कर, मग लावल्या भाकऱ्या कर लेवल्या आणि चपात्या बनवल्या आणि भाकरी पण लेवल्या
अयो. हो का इथं माझी आजी बसली हा, तर मोठी आजी बसली हा.
आणि पोळी पण लेवल्या आणि कांदा आणि कांदा पण
हो का इथं माझी बहीण आणि आजी बसली. हो का इथं.
मी
आणि माझ्या माग मागच येतो. माझ्या माग का रे येतो ओमकार तो?
तो आवडतो मला.
होय.
हा,
मी का आवडतो? हा
का म्हणजे
गप आहे, तोंडाला काय वाटतं?
ते थोडी करतो म्हणून,
का आवडतो तू? मी तुला
थोडी करतो म्हणून आवडतो ना.
मी तुला खोडी करतो म्हणून आवडतोय मी तुला.
मी मग खोली करतो की
होय. नाही मी तुला का आवडतो सांग की.
आवडतो असंच आपलं.
होय त्याचा दोरा काढू नको ओमकार. अ, का माझ्या बहिणीचं गाणं चाललंय.
नाही का तुला चालायला येत नाही का दादा?
हम्म तिथे इकडे बघ, हस, गाणं म्हण की, गाणं म्हण ना तिथे.
तिथे देव बाप्पाचं गाणं म्हणते, आई चांगला बायचं वध वध बाळ भवानी बाप्पा.
हो का माझा बघ, तू म्हण बरं.
मला नाही येत.
ठीक आहे, तुझा तोंड नाही दाखवत. हो का आजीचं दाखवतोय. हा बोल आता, बोल की.
शिंबून येते सारखं.
हा.
हा मग इथले लाईट लावतो. आता चाललाय ना उन्हाळा, त्या उन्हाळ्यामध्ये पाऊस आलाय.
पाऊस
मी दाखवतो थांबा. इथं काकीचं काय चाललंय बघू. ही माझ्या बहिणीला आणि छोट्या मोठ्या भावाला आणि ही आम्हाला तिघाटवाला. आता जस्ट आले पाऊस भिजून. हा इथं पाऊस चाललाय.
कुठे पाऊस दिसतंय?
गप कॅमेरा तुम्हाला नसेल दिसत आणि थोडा लाईट लाईट चाललाय.
बारीक पाऊस आहे म्हणा.
बारीक पाऊस आहे का इथं दिसत असेल तुम्हाला.
कुठे
दिसत असेल. हा सर, अजय काय करते तू?
काय करते?
काय विचार करते? हा,
पाऊस येतोय, सुरू झालाय, चूल पेटवू का नको?
चूल कशी पेटवायची पावसात? जादू टोणा करते का काय?
टिप टिपी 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 यायला चालू झालंय.
अहो नाही, आ- एकसारखं आभाळ झालं का नाही मग पाऊस.
मग ते
अय, हो काय इथं काकी
एकसारखं आभाळ असलं तर पाऊस येतो.
चूल पेटवायची का नाही पेटवायची? अगं बारामतीकडं आबाळ आहे.
काय म्हणतोय?
आजीचं चाललंय चूल पेटवायचं पावसात.
अहो भारीत की पाऊस.
आजी जादू करणार आहे आता, जादू.
पाऊस येस तर
अजय.
चपात्या होऊन जातील पाऊस येस तर.
हो का, काय बोलायला लागली? हो का आजी काय बोल. तर तुम्ही पण तुमच्या इकडे पाऊस आला तर मला कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्ही सगळी बरी असताल. हो का, इथं वारं लय जोरात चाललंय आणि इथं यांचे काय गप्पा चालल्यात आपण बघू. सरम काय बोंबलतोय कशाला? गप्पा आहे का?
काय
इथं का माझा भाऊ चिडलाय, लय चिडका आहे चिडक.
आणलं बाबा काढतो.
हाणलं म्हणून सांगते.
इथं काय की चाललंय? काय की तुझं काय चाललंय?
त्याला हाणतो, त्याच्या वाटत जातो मग तो चिडला.
माझं चाललंय स्वयंपाक.
ओमकार इकडे बघ की, इकडे बघ ना.
ती नाही दाखव.
आता चिडला, ती शांत बसली.
तर तुमच्या मागाशी काय गप्पा चाललेल्या मला सांगा थोडं, मी पण गप्पा मारतो तुमच्या संग.
कवा?
आताच
आता कवा?
जस्ट आताच.
काय आमचं आता आजी बाहेर, मी एकटी आणि काय गप्पा चालते?
आता तर आजी आली आहे ना.
ठाण्याला जायचा विचार करत होतो,
हो हो.
हा हा,
गाडी फ्लॅट आणता येईल का नाही.
तर काय इथं माझा भाऊ क्रिकेट करणार आहे मोठा होऊन.
म्हणजे आमचा दोघांचा होय.
आता तुझा निघला.
तर I hope तुम्ही सगळी बरं असाल. तर आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना राम राम आणि बाय बाय.